तर मैत्रिणींनो, आज तुमच्यासोबत भेंडीची रस्सा भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. मुळात म्हणजे ही भाजी बिलकुल पण चिकट होत नाही. काही टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहे की जेणेकरून भेंडीची भाजी बिलकुल पण चिकट होत नाही आणि भातासोबत चपातीसोबत अतिशय अप्रतिम लागते. मसालेदार अशी bhindi kashi banvaychi तर याची मस्त रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर मैत्रिणींनो, रेसिपी जर आवडली तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि मस्त अशी चमचमीत भेंडी तुम्ही देखील बनवू शकतात. रात्रीच्या जेवणामध्ये रोज काय बनवायचं हा प्रश्न खूप मोठा पडलेला असतो, त्यामुळं आज तुमच्यासोबत मस्त अशी भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण एक कढई घेऊया. तर एका कढईमध्ये मी एक चमचा तेल घातलं आणि मसाला आपण तयार करून घेऊया. तर मसाल्यासाठी दोन कांदे घेतले, असे स्लाईसमध्ये कापून घ्यायचे आणि छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला फ्राय करायचं. तर साधारण फ्राय करायला तीन ते चार मिनटं लागू शकतात आणि गॅसचा जो फ्लेम आहे ना तो मीडियम ठेवायचा. तर असं कंटिन्यू त्याला हलवत राहायचं आणि थोडं हलकं गोल्डन ब्राऊन झालं की बाकीचे मसाले पण आपण त्याच्यामध्ये घालून घेऊयात. हे बघा, कांदा छान असा ब्राऊन झाला आहे. तर आता आपण काय करूया, बाकीचे मसाले पण याच्यामध्ये ॲड करायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण इथे दोन हिरव्या मिरच्या घेऊया. त्यानंतर मी ते आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि यालासुद्धा आपण ह्या कांद्यासोबत छान असं भाजून घ्यायचं. हिरव्या मिरच्या जर तिखट घेतल्या तर भाजी तिखट होऊ शकते, त्यामुळं जर तुम्हाला नसेल वापरायच्या तर नाही वापरल्या तरी चालतील. तर इथे एक चमचा भरून सगट धने आणि एक चमचा भरून मी खोबऱ्याचा कीस घेतलेला आहे, तो देखील याच्यामध्ये घालून घ्यायचा. प्रमाण लक्षात ठेवायचं की एक एक चमच्याचं प्रमाण घेतलेलं आहे. तर यालासुद्धा आपण ह्या मसाल्यासोबत छान असं भाजून घेऊया. तर साधारण दोन मिनटं आपण देऊया भाजायला. आणि हे बघा, मसाला छान असा भाजून तयार झालेला आहे. तर चला थंड होईपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. तर इथे मी कढई घेतली आहे. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घातलं आहे. भेंडीला असं स्वच्छ धुवून मधून कापून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. तर भेंडी अशी जर कापली ना तर काय होतं, रस्सा भाजी बनवतोय तर रस्स्याचा फ्लेवर जो आहे ना तो आतपर्यंत जातो, त्यामुळं असा एक कट द्यायचा त्याला. आता सुरुवातीला भेंडी चिकट न व्हावी म्हणून आपण काय करूया, तेलामध्ये याला छान असं फ्राय करून घेऊया. तर भेंडी चिकट न व्हावी त्यासाठी ही टिप तुम्ही लक्षात ठेवा की भेंडीला जर आधी तुम्ही फुल फ्लेमवरती जर छान असं फ्राय केलं ना तर बिलकुल पण भेंडी चिकट होत नाही. आणि याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घातलं, थोडीशी हळद घालूया आणि याला चार ते पाच मिनटं मोठा गॅस करून कंटिन्यू असं फ्राय करत राहायचं. असं केल्याने काय होतं, गॅसचा फ्लेम जो असतो तो हाय असतो, त्याच्यामुळं चिकटपणा पूर्णपणे नाहीसा होतो आणि भेंडी पण छान अशी पन्नास ते साठ टक्के शिजून तयार होते. तर हे बघा, झाकण ठेवूया आणि फक्त दोन मिनिटांनंतर आपण झाकण लगेच काढून घेऊया. इथे मसाला छान असा थंड झालेला आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मसाला मी ट्रान्सफर करून घेतला आहे.
कोथिंबीर घालूया आणि याला छान असं पेस्ट बनवून घेऊयात. तर हे बघा, असं पेस्ट बनवून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे काय होईल, छान असं स्मूथ पेस्ट बनून तयार होईल. तर भेंडी पण दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात छान अशी शिजलेली आहे. जास्त शिजवायची नाही कारण की आपण त्याला ग्रेव्हीमध्ये सुद्धा शिजवणार आहोत, त्यामुळं फक्त दोन मिनिटं छान अशी शिजून घेतली आणि आता एका प्लेटमध्ये आपण सर्व भेंडी काढून घेऊया. ही प्रक्रिया केल्याने काय होतं, भेंडी बिलकुल पण चिकट होत नाही, आधीच त्याचा चिकटपणा पूर्णपणे नाहीसा होतो. आता त्याच कढईमध्ये आपण परत दोन पळ्या तेल घालूया, हिंगाचं छान असं तडका देऊया, याला जिरे घालूया. जिरे छान असे तडतडले की त्याच्यामध्ये आपण जो मसाला बनवला होता तो याच्यामध्ये घालून घ्यायचा. तर सर्व मसाला आपण या कढईमध्ये घालून घेऊया. गॅसचा फ्लेम थोडा कमी करायचा म्हणजे काय होईल, मसाला खाली लागणार नाही आणि असं तेलामध्ये कंटिन्यू त्याला असं हलवत राहायचं. आता आपण काय करणार आहोत, पावडर मसाले पण ह्याच क्षणी घालणार आहोत, कारण की काय होतं, पावडर मसाले यावेळेस घातले ना ते ग्रेव्हीला कलर पण छान येतो आणि मसाल्यांचा पूर्ण अर्क ग्रेव्हीला पण लागतो. त्यामुळं आता मी इथे काय केलं, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, एक चमचा मी गरम मसाला पावडर घेतलं आणि अर्धा चमचा हळद घेतली आणि पूर्ण मसाले व्यवस्थितपणे आपण छान असे भाजून घेऊया. साधारण तीन ते चार मिनटं मीडियम फ्लेमवरती याला कंटिन्यू हलवत राहायचं. मीठ घालूया अर्धा चमचा. भेंडीमध्ये देखील आपण मीठ घातलं आहे, त्यामुळं थोडं बेतानी वापरा आणि याला कंटिन्यू असं हलवत राहायचं. हलकं हलकं तेल सुटायला मसाल्याला सुरू झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मी एक कप पाणी घालून त्याला छान हिसळून घेतलं आणि ते पाणी देखील याच्यामध्ये घालून घेतलं. आता आपण पहिलं ग्रेव्ही छान अशी तरीदार बनवूया, म्हणजे ग्रेव्हीला तरी येईपर्यंत आपण थोडी वाट बघूया. तर काय करणार आहोत, झाकण ठेवूया आणि झाकण ठेवून साधारण तीन ते चार मिनटं गॅस कमी करून टाकायचा. आणि तुम्ही बघू शकता झाकण काढलं तीन मिनिटांनंतर आणि छान अशी मस्त ग्रेव्हीला तर्री आली आहे, तुम्ही पाहू शकतात. तर मसाले आपण सुरुवातीलाच घातले ना पावडर मसाले, तर अशी छान अशी ग्रेव्हीला कलरसुद्धा येतो आणि तरी देखील छान येते. तर तुम्ही पाहू शकतात मस्त अशी तरी ग्रेव्हीला आली आहे. तर आता मी इथे पाणी घालते. तर साधारण मी अर्धा कप पाणी घातलं याच्यामध्ये. तर तुम्हाला जितकी ग्रेव्ही पाहिजे असेल ना तितकं तुम्ही पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी सुरुवातीला अर्धा कप पाणी घातलं आणि आता मी एक ग्लासभर पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. चार जणांसाठी इतकं क्वांटिटी मी यूज करत आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटी वाढवायची असेल तर तुम्ही मसाले देखील वाढवू शकतात. तर इथे मी झाकण ठेवते आणि झाकण ठेवून छान असं उकळी येईपर्यंत आपण वाट बघूया. आणि तुम्ही बघू शकता दोन मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे आणि छान अशी मस्त ग्रेव्हीला तरी पण आली आहे आणि दरी अशी घट्ट झाली आहे, दाटसर झालेली आहे. तर अशा पद्धतीमध्ये तुम्हाला ही तरीची भाजी बनवायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला भेंडी घालून घ्यायची आहे. तर ह्या क्षणी आपण भेंडी घालून घेऊया. तर मसाला आपण चार मिनटं कमी फ्लेमवरती आणि दोन मिनटं पाणी टाकल्यानंतर शिजून घेतला आणि दाटसर अशी ग्रेव्ही झाली की त्यानंतर ही आपण फ्राय केलेली भेंडी याच्यामध्ये घालून घ्यायची. सर्व भेंड्या याच्यामध्ये मी घालून घेतल्या आहे. तर चला झाकण ठेवूया आणि तीन मिनटं याला फक्त वाफेवरती शिजून घेऊयात.
तीन मिनटं झालेली आहे, तर चला झाकण काढूया आणि मस्त अशी भेंडीची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. बनवायला अतिशय सोपी आहे, चवीला अगदी अप्रतिम लागते. थोडंसं आपण काय करायचं, कोथिंबीर घालून याला छान असं गार्निश करून घ्यायचं आणि मस्त अशी चमचमीत अशी रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला देखील ही भाजी खूप आवडेल, चवीला अतिशय अप्रतिम लागते. भातासोबत चपातीसोबत मस्त लागते. तर रात्रीच्या जेवणामध्ये काय बनवू हा प्रश्न नेहमीच आपल्याला पडलेला असतो, त्यामुळं अशा पद्धतीची मस्त ग्रेव्ही भाजी बनवून नक्की खा, तुम्हाला आवडेल. आणि आशा करते रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.